दोन समाजात तेढ निर्माण करणारी चुकीची बातमी पसरवल्याने सायबर पोलीस ठाण्यामध्ये दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक 20/7/2024 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 20/7/2024 रोजी रात्री 7 वाजता सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 21 जुलै रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. सायबर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये या ठिकाणी आरोपीने मौलावी शेख याने अमानुष मारहाणीत एक मुलगा ठार या शीर्षकाखाली खोटी बातमी खरी आहे असे भासवून लोकशाही न्यूज 24 या पोर्टलवर तसेच इंस्टाग्राम ID doctor Prakash Singh 94 या खात्यावरून व्हिडिओ सोशल मीडियावर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून सामाजिक सलोखा बिघडवण्याच्या उद्देशाने जाणीवपूर्वक प्रसारित केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बप्पासाहेब विक्रम दराडे, पोलीस हवालदार, नेमणूक सायबर पोलीस ठाणे बीड यांच्या फिर्यादीवरून लोकशाही न्यूज 24चे संपादक संजय सोनवणे व इंस्टाग्राम ID doctor Prakash Singh 94चा धारक याच्या विरोधामध्ये सायबर पोलीस ठाण्यात कलम 192, 196, 302, 340 भारतीय न्यायसंहिता सहकलम 66 माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000नुसार सायबर पोलीस ठाणे बीड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गात हे करत आहेत.